नमस्कार, मी अनुपमा. आपण पाहत आहात Rashtrawadi News. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. विरार पूर्व येथील परेरा कॉम्प्लेक्स, फुलपाडा रोड येथे श्रीकृष्ण विहार संकुल सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने एक अनोखा आणि पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम खेळ पैठणीचा आयोजित करण्यात आला. दिनांक एकोणावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता संकुल मैदानावर हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांनी खास पारंपरिक खेळ, गाणी, फुगड्या, भेंड्या, गायन व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीष जाधव यांनी केले.
नमस्कार आणि Rashtrawadi News चॅनलचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी माझी प्रतिक्रिया विचार विचारण्यासाठी तुम्ही मला हे केलं. अ, माझं नाव मनीष, अँकर मनीष जाधव. आणि आता जो मी हा कार्यक्रम जो घेतो आहे खेळ पैठणीचा जागर महाशक्तीचा, हा जवळजवळ पाच ते सहा वर्षापासून घेतो आहे. आणि हा कार्यक्रम मी विरार वसईपासून सुरुवात केला होता आणि त्याची प्रचिती म्हणजे ज्या लोकांना जो आवडत गेला, त्याच्यानंतर मी मुंबईमध्ये पण कार्यक्रम केले. सा सांताक्रूजला आगरीपाडा आहे, परत लालबागला एक आपला कार्यक्रम झाला. आणि त्याच्यानंतर मग त्यांचं अशीच वाढत वाढत गेल्यानंतर मी कोकणात पण माझा एक कार्यक्रम केलेला आहे. कोकणामध्ये कणकवली, श्रीवर्धन, देवगड अशा ठिकाणी माझे कार्यक्रम झाले. आणि पुन्हा गेल्या वर्षी माझा ह्याच पटांगणावरती माझा कार्यक्रम झाला होता आणि तो सक्सेसफुली आणि आपल्या सर्व महिलांनी उत्तम अशी मला प्रतिसाद दिली होती. आणि त्यानंतर पुन्हा एकदा मला इकडच्या श्रीकृष्ण संकुलाने मला पुन्हा एकदा संधी दिली की बाबा ह्या इकडे कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्या त्यासाठी मी पुन्हा एक आनंदाने पुन्हा ह्या इकडे कार्यक्रम घेण्यासाठी आलो होतो. धन्यवाद.
मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये लपले आहे सासर माहेर. सुदर्शन रावांचे नाव घेते.
चार झाले ना? एकच एकच. हा, या काकीचं झालंय. या पुढे. या दिंगला तिथं फुगा गेला.